लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, एप्रिलच्या हप्त्याची तारीख ठरली, पाहूया सविस्तर माहिती. राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्याचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे वरिष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यभरात महिलांमध्ये विशेष लोकप्रिय ठरली आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये थेट जमा केले जातात. परंतु मागील काही दिवसात या योजनेच्या भविष्याबाबत अनेक विरोधकांकडून वेगवेगळे दावे करण्यात आले, ज्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी माध्यमांशी संवाद साधताना स्पष्ट केले, शासनाचे पैसे कुठेही जाणार नाहीत, जे निश्चितपणे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतील. त्यांनी सांगितलं की काही वेळा आर्थिक प्रक्रियेतील विलंबामुळे थोडासा उशीर होतो, मात्र योजनेच्या बंद होण्याच्या अफवा खोट्या आहेत. भुजबळ यांनी सांगितलं आहे की तीस एप्रिल अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात दहावा हप्ता जमा होईल आणि योजनेच्या बंद होण्याबाबत अफवांना पूर्णविराम दिला आहे.